एक मस्तपैकी घर बघा विटांचा, मस्त वाटतं ना बाहेर. मस्तपैकी आम्ही आता जेवण बनवतो आणि दुसरी गाडी आली ना की आमच्या गाडीने गॅस आणि बाटला तेल आणि हळद मसाला. कसं वाटतं हो क्लायमेट?
क्लायमेट चांगलं पण ट्रॉफिकनी घाम फोडला माझा.
घाम पडला.
या बा नग पिकलं ना पोरू.
काय ती तो बाबा.
पिकलं.
हॅलो गाईज, माय न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आम्ही चाललेलो आहोत दाभोळ रत्नागिरीमध्ये, कोकण भागात. तर पहिला आम्ही तिथे जाऊन चंडिका देवीचं दर्शन घेऊ. त्याच्यानंतर मावशीच्या म्हणजे सुवनसरच्या गावाला जाऊ, म्हणजे रत्नागिरी दाभोळ. तर गाईज, बघूया आता प्रवास कसा होतोय. ही एक गाडी आहे आणि ती एक व्हाईट कलरची गाडी आहे. त्या गाडीमध्ये आम्ही आहोत आणि या गाडीमध्ये आई, हिना वगैरे सगळेजण आहेत. तर गाईज, भेटू आता थोड्या वेळाने, निघू आपण, बघूया. आणि वाजलेले आहेत 10, खूप लेट निघालो आम्ही. तर बघू गाईज आता पुढे जाऊन पुढचा प्रवास कसा होतोय तो आमचा. गाईज, मस्तपैकी घर आहे बघा विटांचा, मस्त वाटतं ना बाहेरच्या बाहेर. आता आम्ही पोहोचलो गाईज इंदापूरमध्ये. खूप गरम करतो.
लावू?
नको, काचा लावला तर उलट्या होती. तो गाईज, फायनल मी इथे थोडं थंड प्यायला थांबलोय. मी स्ट्रिंग घेतले. ठीक आहे चला. CNG pump. काही छोटंसं रेस्टॉरंट, रेस्टॉरंट. लय माय भरकलंय, कटाळलंय, फास्ट मारायला लागलाय गाडी. गाईज, फायनल आपला रायगड किल्ला पोहोचलो तिथे आम्ही. अजून भरपूर आम्हाला प्रवास करायचा आहे.
आता पुढचं. तर गाईज, आपल्या महाराजांचं प्रवेशद्वार आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. गाईज, तुम्ही बघू शकता वातावरण एक नंबर दिसतंय. गाईज, मस्तपैकी वातावरण आहे. ऊन गरम, मस्तपैकी गरम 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 झालं सगळं आमचं. एक प्रकारे घाटच आहे ना ह्यो? छोटा मिनी घाट. आणि गाईज, आम्ही थांबलोय थोडं, कारण का आम्हाला जेवण बनवायचं आहे. दापोली 41 मीटर. अजून एक गाडी आमची यायची आहे. लय पुढे आलो आम्ही, लय सुनसान. गेल्या वेळी आम्ही इथेच बसलेलो, खाली जेवायला बसलेलो इथे. तर गाईज, आम्ही इथेच गेल्या वर्षी गेल्या टायमाला बसलेलो, म्हणजे गेल्या वर्षी. मस्त वातावरण आहे बघा, सो कोकण, रत्नागिरी. आणि आम्हाला अजून 41 किलोमीटर गाठायचं आहे. खूपच भारी वाटतंय, पण हालत खराब झाली. पाय वगैरे दुखायला लागले, बसून सगळं दुखायला लागले. मी अशीच राऊंड मारते. अजून आमची एक गाडी यायची आहे. मस्त की आम्ही आता जेवण बनवतो. अजून दुसरी गाडी आली नाही. ही आमची गाडी नव्हती, फक्त गॅस आणि बाटला, ते गाडी नाही. हळद मसाला. कसं वाटतं हो क्लायमेट?
क्लायमेट चांगलं आहे, पण ट्रॉफिक घाम.
घाम पडला.
पिकलं ना पोरू.
काय तो बाबा.
पिकलं.
गाईज, फायनल बघा, मस्त आहे की पिकला आहे. काय कलर दिसतोय आंब्याचा, एक नंबर. गाईज, या आंब्यावरती होता आणि आम्ही इथे बरोबर जेवणाचं काम केलंय.
आहे का?
या खाली ना, कापून देतो या. गाईज, फायनल आम्ही आंबे पाडून मस्तपैकी लोणचं बनवलंय आणि जोरूच घातले. गाईज, फायनल आम्हाला थोडंसं पाणी भेटलं. जस्ट खूप रिमझिम आहे, पण बरं वाटलं, थंडावा आला जरासा. आता बापरे, दुपारी भरपूरच गरम करत होता. सही वातावरण आहे.
सीएनजी टाक.
सीएनजी टाकलं, सीएनजी पंप आहे काय?
फायनल आमची काय फॅमिली भेटली, चुकलेली आमची फॅमिली.
त्यांना आम्ही चिरवून चिरवून खाली पाणी
हा, चिरून चिरून आम्ही ना आम्ही ना आम्ही चिडून आम्ही दिला आम्ही बस.
आव आव आ आ.
हा. गाईज, फायनल घाट लागलाय दाभोलचा.
हाँ, ठीक है, ठीक है, ब्युटी.
पहिला देवीच्या दर्शनाला जाऊ गाईज आम्ही. अर्धा वडापाव खाते तिला आणि एक नंबर ड्रायव्हिंग.
राजा.
गाईज, फायनल पोहोचलो आम्ही श्री स्वयंभूर चंडिका देवी मंदिर, दाभोळ. गाईज, फायनल आलो. गेल्या वेळेस मस्तपैकी पाण्याचं वातावरण होतं, मस्त वाटत होतं.
याल तो ना आपण.
हा.
आपण मोठं तेव्हाच विषय.
सो गाईज, आता आम्ही चाललो दर्शनाला. भरपूर लय प्रवास बेकार झाला आमचा, खतरनाक प्रवास झालाय, लय कंटाळलो आहे. सारा बाई आता येते ब्लॉग मध्ये.
ते बघ ताशात आंब.
अशी ते आपलंच आहे.
ते बघ.
सो गाईज, फायनल आतमध्ये एंट्री, एक नंबर. श्री स्वयंभू चंडिका देवी मंदिर. किती? 1800. पिकलेलं आहे.
आणि हे बघा, हे 800 आहे.
कोणचं ये बोलो बारक.
2.5 डझन.
हो हो हो.
ही 1800 आणि ती
1800, ही 1100.
हे 800.
1100. 800 800.
800 800.
काय फरक आहे काका त्याच्यात?
साईज मोठी आहे ना.
अच्छा, साईज.
साईज आणि कमी जास्त आहे. मी कुठलं आहे?
हे केशर आहे.
मस्त गाईज. गाईज, बाजूचं वातावरण बघा, एक नंबर.
ये फणस, फणस, सुवर्ण फणस कर. 100 रुपये पण मस्त वाटते. एक पुरी जेवायला पाहिजे ना.
कोकम मेवा बघ मेला.
काय?
कोकम मेवा.
कोकम मेवा.
हे काय आहे?
गाईज, ते खाली एंट्री. काय काय माहिती. गाईज, महापुरुष श्री जन्म पुरी यांची जिवंत समाधी. दमलो, खरंच दमलो. आणि आता खाली आम्ही जाऊ, एंट्री करू. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्व साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्ते.
येऊन.
गाईज, पूर्णपणे बघू शकता आजूबाजूला पूर्ण म्हणजे दिव्याने दिवा दिवे. तिला म्हणजे लपाचा प्रकाश आवडतच नाही. आम्ही हल्ली सगळेजण आलो.
आणायला पाहिजे होता आपण.
बघू शकता, मी चालत चालत खाली चाललो आहे.
घरशी आणायला पाहिजे होता.
नको बोलतो नाही लाग.
चारी बाजूला गाईज दिवे दिवे आहेत. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ.
थांबा थांबा जरा. आम्ही बोललो होतो पण आणला मागचं सगळे. आम्ही बोललो सांगलं त्या गोळी नवस बोललो ते का आता नाही लागत आम्ही नाही चालेल ना.
भरा सामानामध्ये ओटी भरा.
या नोटी भर थांबा येऊन राहा दिना भरा या दोन.
ते गजरं बिजरं घाल, माली घाल.
दोनच ना जा.
टाकलो बाय.
गाईज, चारी बाजूने बघू शकता आणि आम्ही इथून वरतून खाली आलोय.
हार वेणी ती संताप्याची गजरं सगळे घाला.
घालतो घालतो.
डोंगराच्या आतमध्ये गाईज.
ठेवा याच्यातच. असू दे, असं असं मी देवीच्या पुढे ठेवतो आणि सकाळी पूजा झाल्यावर घालतो. काय नाव आपलं?
सुवर्ण शैलेश फणसकर.
फणस फणसकर दाबलच ते.
काय काय बोलत ना?
सुवर्ण शैलेश फणसकर,
सुहन शैलेश फणसकर.
जय वासुरे सुवर्ण शैलेश फणसकर, हे तुझ्या चरणाशी येऊन तुझी यथाशक्तीने सेवा केले.
सिद्धेश फणसकर.
हात भेटीची ओटीन तुला साडी चोळी नेसवलेली आहे, ती मान्य करून घे. त्यांच्या काही अडीअडचणी असू दे दूर कर त्यांच्या.
गाईज, फायनल आम्ही दर्शन करून आता बाहेर चाललोय. तर गाईज, बघू शकता छोट्या छोट्या पिंडीच आहेत, खूप भारी वाटते गाईज. आणि इथून हा नजारा, हो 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 हो, एक नंबर. गाईज, गेल्या टायमाला आम्ही पावसात आलेलो तेव्हा पूर्ण भरलेलं इथे, नदी वाहत होती. आणि कोकणात बोललं की आंबेच आंबे, आंबेच आंबे, आंबेच आंबेच. एक नंबर गाईज, एक नंबर. आम्ही थोडा इथे पुढे आलोय, बघूया काय आहे इथे. इथे खाली टॉयलेटची पण सोय आहे. तर आम्ही या साईडला चाललो. इथे इथे कशी चप्पल घालून यायची तिथे. वा, एक नंबर. काजू बघ आलिया, काजू बघ परलन एक उचलता त्यांची. गाईच काजूच काजू खावायला नको आपल्याला, जस्ट बघू. काजू, ओरिजिनल काजू. गाईज, आमच्या आत्याने मस्त की काजू टाळले चिपच्या पिशवीमध्ये.
ए काजू नाही तर लोक काजूच्या यो बघ र, त्या दिसला ना तुला?
दाखवा हो पिकलेला. होय. खाल्ला बा, आईला सांगला तर खाला लगेच.
हलकट बोलता आई नाही खाणार. मंदावरीला जे बोललो तर.
तर गाई, देवीचं मंदिर असं आहे, खूपच मस्त आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे अंधार अंधार अंधार, तिला म्हणजे बल्बाचा उजेड अजिबात नाही पटत, कारण का तिला आवडतच नाही. ती फक्त कापसाची वात आणि तेलाच्या ह्याच्यावर म्हणजे तिचा दिव्याचा म्हणजे दिवाच तिला आवडतो, दुसरं काहीच आवडत नाही. आणि तुम्ही बघू शकता घराच्या पूर्ण खाली एकदम अशा डोंगर भागामध्ये ती आहे आणि वरती घर आहे, त्याच्यामध्ये राहतात ते लोक. राहतात म्हणजे तिथे त्यांचा हापूस आंब्यांचा म्हणजे बिझनेस आहे तो. पण गाईज भरपूर मस्त वाटतं. माझी दुसरी फेरी. हिना कसं आहे, मस्त मस्त मंदिर आहे ना आपलं, एक नंबर आहे. हिनाची मला वाटतं पाचवी का सहावी फेरी असेल आणि माझी दुसरी फेरी आहे. तर गाईज तुम्ही पण या, पण फॅमिलीसोबत याच कोकणामध्ये, कारण का जास्त तुम्हाला आंबे काजू आंबे काजू आंबे काजू भरपूर. आम्ही तर मगाशी रस्त्यामध्येच कापले, हळद मसाला मीठ टाकून मस्तपैकी खाल्ले. पिकलेला एकच आंबा भेटला तर चिनाला मस्त गोड लागला. तर एक नंबर गाईज आहे. आजूबाजूचं वातावरण पण भरपूर मस्त आहे. आता इथून आम्ही जाऊ डायरेक्ट सुवनसनच्या घरी, सुवन फणसकरच्या घरी. आता तिथे दाभोलला म्हणजे आता इथे मला वाटतं 5 किलोमीटरच आहे इथून. त्यांची कुलस्वामिनी आहे ही, दाभोलकरांची कुलस्वामिनी बोलतात चंडिका मातेला. पण ताई गाईज तिचं म्हणजे स्टोरी पण भरपूर मस्त आहे. माझ्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये ते नव्हते बाबा, नाहीतर त्यांनी मला सांगितलं असतं. पण खूपच म्हणजे खूपच, तुम्ही पण या फॅमिलीसोबत. आता आपण डायरेक्ट भेटू सुवनसांच्या घरी. हाय Bela Thakur, Bela Thakur.
आंगरे. मी बामणूरचे आहे.
बरोबर आहे. नवरा जातो दारू प्यायला.
चला अशा तऱ्हेने गाईज आम्ही सगळे बाहेर पडलोय.
हा.
कसं वाटलं आता मंदिर? एक नंबर आहे ना, भारी वाटलं ना?
मस्त, एकदम भारी. हो.
आणि खाली गुफेमध्ये एकदम आणि कशावरती आहे?
एकदम भारी आहे. अंधार, हा?
अंधार ना पूर्ण,
अंधार पूर्ण, त्या देवीला उजेड नाही जमत. त्या.
सो गाईज दाभोळचा नजारा बघा. तिने आम्ही कडक कडक सोपा एक नंबर गाईज. समुद्र, गहरा समुंदर आहे. फक्त 6 मिनिटात आम्ही पोहोचू सुवन फणसकरचे घरा. अच्छा इकडं बघा,
1 मिनिट.
सुवनची आहे तिथे बाजूलाच आहे, गोरी गोरी पान आहे. ले. ही एक आमची गाडी. वा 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 वा. सुवन तुम्ही लोक गेलते त्या आवाज आहे सकाळच्या.
15.
गाईज फायनल दाभोलला पोहोचलो आम्ही.
वा वा, काहीतरी आहे वाटतं इकडे, लग्न आहे वाटतं आज.
इथंच लग्नासाठी आलो.
इकडे चालू आहे आम्ही, लग्न आहे सुवनच्या काकीचं आहे.
काकी बोलल्या दुसरा होईल ना.
दुसरी बारकी काकीच आहे ना.
मग काकी, मग काकाशी बायको काकी होईल नाही रे.
काही जेट उद्या या, उद्या लय टाइम झालाय. तुमचं दुकान काकाचं फ्री आहे, आम्हाला फ्री देतो.
नाव सांग कोण फ्री.
शाबाई त्याने आमच्या बाबाची पेटी डायरेक्ट डोक्यावर चिनी.
बाबा सगळी बरी
आणि हे घर आपलं आलं आहे.
आणि आम्हाला चढवत नाही.
चढवत नाही इकडे.
चंडिकाकडे यावं लागतं आणि करावं लागतं.
हॅलो हॅलो, फायनल गाईज, बरे आहेत ना? मस्त. इथे टीव्ही बघता कोण बघतो तुम्ही? स्टार प्रवाह. आयो काय गेली यांची, काही नाही वाटतं घरात, काही नाही वाटतं, कोणच नाही. सो गाईज, फायनल पोहोचलो घरी जस्ट.
या Bela.
फायनल गाईज पोहोचली सगळी, बघा कशी बसली. कसं वाटलं? कालो पण हात पाय.
कोण गट कालवे.
गाईज आम्ही चाललो सध्या हे घेऊन बंदराव. आणि गाईज फायनल पोहोचलो, आता मस्तपैकी जेवण करू.
गाईज, तुम्ही इतका भारी घर आहे का नाही, थंड हवा लागते, एसीची कूल हवा लागते.
कारण का बघूया आता समजेल. एसीची हवा लागेल बोलणार इथे समजेल आता का ती एसीची हवा लागते ती. हा
दीदी होई ना भूमिकाला येऊन जेवणाची.
गाईज बाबांना झोप नाही लागत. कधी पण फिरायला आलो ना का आईला पहिला फोन करणार बघा. जय सद्गुरू बाबा. हा ही त्यांची मिसेस,
हा, ही त्यांची मिसेस.
मिसेस कुक आहे कुक. मग
मस्त उघडा घातला तुम्हाला.
बाबा.
पेसलं बापू.
या तांदर पानाचं दे.
काय केटली.
काय करतो?
फोटो काढ.
हे नको ग. नको नको.